उत्तर प्रदेश येथील शामली जिल्ह्यात क्रिप्टोकरन्सीमध्ये पैसे गुंतवून निष्पाप लोकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या व्यक्तीच्या घरी चंदीगड येथील ईडी पथकानं छापा टाकला. ईडीच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची चौकशी केली. सुरक्षेच्या व्यवस्थेसाठी घराच्या गेटवर सीआरपीएफचे जवानसुद्धा तैनात होते. ईडीच्या छापामुळे एजन्सीमध्ये पैसे गुंतवणाऱ्या लोकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. ज्या घरावर छापा टाकण्यात आला तो व्यक्ती मुझफ्फरनगरमधील एका अनिवासी भारतीयाचा एजंट असल्याचं सांगितलं जातं आणि दुबईत बसून तो लोकांना त्यांचे पैसे दुप्पट करण्याचा आमिष दाखवून कोट्यवधी रुपये वसूल करीत होता. ईडी पथकानं आरोपीला ताब्यात घेतलं आणि सुमारे 12 तास त्याची चौकशी केली. पहाटे 4 वाजता पथक दोन मोठ्या बॅगा घेऊन घरातनं परतलं. आरोपींकडून तब्बल 94 लाख रुपये जप्त करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे नवाब विविध राज्यातील लोकांना क्यूएफएक्स नावाच्या कंपनीत गुंतवणूक करायला लावत असे आणि त्यांना फसवत असे. नोव्हेंबर 2023मध्ये हिमाचल प्रदेशातील मंडी पोलीस ठाण्यात प्रॉपर्टी डीलर गौरव सैनी आणि इतरांनी कंपनीचे संचालक राजेंद्र सूद यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. तपासादरम्यान टोळीचा म्होरक्या लविश चौधरी उर्फ नवाब मुझफ्फरनगर आणि शामलीच्या डांगरोल गावातील नवाब यांची नावेही समोर आली. 10,000पेक्षा जास्त लोकांना पैसे गुंतवण्यात इथे भाग पाडण्याचं प्रकरण समोर आलंय. शामली, बागपत, मुझफ्फरनगर, मेरठ, सहारनपूर येथील 25 जण या टोळीच्या रडारवर असल्याचं सांगण्यात येत आहे. ईडी अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार फसवणूक करणाऱ्यांनी 5 वर्षांपूर्वी हिमाचल, पंजाब, चंदीगड, हरियाणा, गुजरात आणि गोव्यात फॉरेक्स ट्रेडिंग करण्यासाठी चंदीगडमध्ये क्यूएफएक्स ट्रेड लिमिटेड कंपनीची नोंदणी केली होती. मात्र अशा पद्धतीने कंपनीकडून फसवणूक करणाऱ्या या क्यूएफएक्स कंपनीलाही आरबीआयनं काळ्या यादीत टाकलं आहे आणि असं असूनही लोक अजूनही गुंतवणूक करीत आहेत. याशिवाय TLC नावाच्या कंपनीतही गुंतवणूक केली जाते, त्याची चौकशी सुरू करण्यात आली आहे. लोकांना अशा कंपन्यांमध्ये गुंतवणूक करू नये असं आवाहन यातर्फे सांगण्यात आलं.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.